विरोधकांना पराभव दिसू लागल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर ते राजकारण करत आहेत, अशी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. आज पत्रकारांशी बोलताना त्यांनी महाविकास आघाडीच्या आंदोलनावर जोरदार प्रहार केला. विरोधकांना शिवाजी महाराजांचं नाव घेऊन निवडणुका लढवायच्या आहेत, मात्र महाराष्ट्रातील जनता सुज्ञ आहे, असं ते म्हणाले. विरोधकांचा मुघलांसारखा कारभार असून त्यांना शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही, असं त्यांनी सांगितलं.
झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, परंतु त्याचं राजकारण करणं हे त्याहीपेक्षा दुर्दैवी आहे. आणि म्हणून आज विरोधकांकडे कुठला मुद्दा नाही आहे. हा मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांचा मुद्दा घेऊन एक राजकीय या ठिकाणी वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न ते करतात. पण या महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. महाराष्ट्रातली जनता ओळखून आहे की हे निव्वळ राजकारण आहे. जे जोडे मारो आंदोलन करतायत त्यांना येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातली जनता नक्की जोडे मारेल.